नमस्कार, मी Prashant Kadam. loksabha निकालाच्या दिवशी आपण आज सलग दुसऱ्यांदा भेटतो आहे. आत्ता या क्षणाला सुद्धा भाजपचा आकडा स्वबळावरती दोनशे एक्केचाळीस बेचाळीसच्या आसपास आहे आणि तुम्ही loksabha निवडणुकीची सुरुवात आठवून बघा, कशा पद्धतीनं या निवडणुकीला सुरुवात झालेली होती. विरोधकांचे दोन मुख्यमंत्री जेलमध्ये होते. E D, C B I, income tax या सगळ्या चौकशी यंत्रणांचा धाक दाखवून आपल्या पक्षामध्ये लोकांना घेतलं जात होतं, पक्ष फोडले जात होते, सगळ्या यंत्रणा ताब्यात होत्या, मीडिया ताब्यात होता, एक्झिट पोल्स मॅन्युप्युलेट केले जात होते आणि एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा भाजप अजूनही बहुमताच्या आकड्यापासून दूर आहे. कल्पना करा की जर मीडियानं आपलं काम केलं असतं, जे प्रश्न सत्तेला विचारायचे असतात ते विचारले असते, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रतिमा निर्मितीमध्ये इतका मीडिया व्यस्त नसता तर कदाचित हे आकडे गाठणेसुद्धा भाजपला अजून अवघड झालं असतं. विरोधकांची अशी स्थिती होती की ज्यावेळी congress चे नेते पत्रकार परिषद घेऊन सांगत होते की आमच्याकडं निवडणुका लढायला पैसे नाही आहेत, आमचे बँक अकाउंट्स फ्रीज केले गेलेले आहेत आणि याच्यानंतर हे आजचे आकडे आहेत हे विसरू नका. आता या क्षणाला खरं तर इंडिया आणि एन डी ए दोनही आघाड्यांच्यामध्ये सरकार स्थापन करण्यासाठीच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. दोघांचेही ऑप्शन्स अजूनही ओपन आहेत. आत्ता म्हणजे जरी आत्ता एन डी एची स्थिती जी आहे ती दोनशे बहात्तरच्या पुढे असली तरी आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की भाजपचे सगळ्यात मोठे साथीदार कोण आहेत आत्ता या क्षणाला आकड्यांच्या दृष्टीनं, तर ते आहेत नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू. आणि दोघांचाही इतिहास असा आहे की दोघे भाजपपासून दूर झालेले होते, दोघेही जाहीरपणे पंतप्रधान मोदींच्या विरोधात कडवटपणे बोललेले होते आणि नाईलाजानं कदाचित त्यांना नंतर त्यांच्यासोबत जावं लागलेलं होतं. आत्ता टी डी पी जो भाजपचे जे अलायन्स पार्टनर्स आहेत त्याच्यामध्ये दोन नंबरचा पक्ष आहे, त्यांच्याकडं सोळा जागा आहेत. मी तुम्हाला थोडक्यात बायफर्केशन सांगतो की एन डी एचे आकडे कसे आहेत. जेव्हा आपण त्या बहुमताचा विचार करतोय तेव्हा कोणाकोणाची सोबत लागणार आहे हे त्यामुळे तुमच्या लक्षात येईल. भाजप दोनशे एक्केचाळीस, टी डी पी सोळा, जे डी यू नितीश कुमारांचा पक्ष आहे चौदा, म्हणजे सोळा आणि चौदा तीस जागा ज्या आहेत त्या केवळ नितीश कुमार आणि चंद्राबाबूंच्यामुळे एन डी एला मिळत आहेत, जे बहुमताचा आकडा पार करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर लगेचच तिसरा नंबरचा त्यांचा मित्रपक्ष जो आहे तो आहे लोक जनशक्ती पार्टी चिराग पासवान यांचा, ज्याला पाच जागा आहेत. म्हणजे तिसऱ्या नंबरचा मित्रपक्ष थेट पाच जागांचा आहे. मग एकनाथ शिंदे पण त्याच्यामध्ये आहेत, त्यांच्याकडे पण पाच जागा आहेत. आणि त्याच्यानंतर मग जे डी एस कर्नाटकमध्ये दोन, अजित पवार दोन, एच ए एम म्हणजे मांझींचा जो पक्ष आहे त्याला एक जागा, अशा पद्धतीनं ए जी पीला एक जागा, ए जे एस यू जो आसाममधला आहे त्यांना एक जागा, अपना दल उत्तर प्रदेशामध्ये एक जागा, तमिळनाडूमध्ये पी एम के एक जागा, अशा पद्धतीनं हे एन डी एचे पक्ष आहेत, मित्रपक्ष. त्यामुळं यातल्या नितीश कुमार आणि चंद्राबाबूंचं महत्त्व किती आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि या तीस जागा नेमक्या कुठल्या बाजूला जात आहेत, इन इंडियामध्ये जात आहेत की एन डी ए, याच्यावरती ठरणार आहे की पंतप्रधान पुन्हा narendra modi बनणार की नाही. शिवाजी पार्कवरती जेव्हा महायुतीची सभा झालेली होती महाराष्ट्रामध्ये, त्यावेळी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी ती सभा सुरू करताना उल्लेख केलेला होता की जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनणारे narendra modi. म्हणजे मतमोजणी मतदानाच्या आधीच त्यांनी हे डिक्लेअर करून टाकलेलं होतं की पंतप्रधान narendra modiच बनणार आहेत. पण आता आकडे असे आलेले आहेत की ज्याच्यामधून खरोखर narendra modi पंतप्रधान बनतायत की नाहीत. भाजप आत्ता सिंगल लार्जेस्ट पक्ष जरूर आहे. राष्ट्रपती जेव्हा सरकार स्थापने करण्यासाठी बोलवतील तेव्हा साहजिकच भाजपला पहिल्यांदा बोलावतील. भाजप त्यामुळे आपले ऑप्शन जे आहेत ते भरपूर वापरेल. पण पुन्हा पुन्हा एक लक्षात घ्या की कदाचित नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू सरळपणे पाठिंबा देतील का, त्याच्यामध्ये दोन तीन शक्यता आहेत. एकतर ते एक अशी अट घालू शकतील की नेतृत्व बदला म्हणून, कारण या दोघांनाही भाजपचा चांगला अनुभव आहे. चंद्राबाबू तर दोन हजार अठराला पहिल्या टर्ममध्ये बाहेर पडलेले होते. नितीश कुमारांनी किती वेळा पलटी मारली हे सांगायची गरज नाहीये. आणि त्यामुळं पंतप्रधान पदासाठी आता या दोघांच्या वरती अवलंबून राहावं लागण्याची वेळ मोदी आणि शहा यांच्यावरती आलेली आहे. त्या गोष्टीचा बदला आता नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू कसे घेतायत, काय नेमक्या अटी टाकतायत हे आपल्याला बघावं लागेल. कारण आता मित्रपक्षांचं सरकार असेल, आत्ता म्हणजे आपण हे लक्षात घ्या की अजूनही आकडेच येत आहेत, अंतिम आकडे अजून आलेले नाही आहेत, अजूनही कल समोर येत आहेत. आणि मी पहिल्या व्हिडिओमध्येच आज सांगितलेलं होतं की जेव्हा हे अशा पद्धतीचे आकडे दिसत आहेत, भाजप बहुमतापासून खाली आहे, तेव्हा निकाल जो आहे तो खूप स्लो होणार आणि नेमकं तसंच घडलेलं आहे. बिहारसारख्या ठिकाणी, उत्तर प्रदेशात अनेक ठिकाणी, आपल्याकडे सुद्धा congress पक्षानं हा आरोप केलेला आहे की निकाल किंवा मतमोजणी जी आहे ती पुढे सरकत नाहीये. एक प्रकारे हा वेळ काढत एक एक कुठेतरी मॅनिप्युलेशन करण्याचा प्रयत्न किंवा आपली जी समीकरणं आहेत ती जुळवण्यासाठी थोडासा वेळ खाण्याचा प्रयत्न जो आहे तो या या माध्यमातून केला जातोय का, हा पण प्रश्न त्यामुळे उपस्थित होतोय. त्यामुळे जर आत्ताची स्थिती बघितली देशामधली तर एकच दिसतंय, ते म्हणजे गुजरात पैकीच्या जवळपास एक जागा काहीतरी आत्ता congressला आघाडीवरती दिसतीये.
मध्य प्रदेश पैकीच्या पैकी, दिल्ली पैकीच्या पैकी, उत्तराखंड याच राज्यांनी बहुतांशपणे भाजपला वाचवलेलं आहे. विरोधकांच्या दृष्टीनं सगळ्यात उत्तम परफॉर्मन्स कोणी दिला असेल तर तो akhiesh yadav, कारण उत्तर प्रदेशामध्ये भाजपचा विजयरथ रोखणं आवश्यक होतं. ऐंशी पैकी मागच्या वेळी बासष्ट जागा एकट्या उत्तर प्रदेशामध्ये भाजपनं मिळवलेल्या होत्या, पण त्याच उत्तर प्रदेशामध्ये akhiesh yadav आणि congress ची यावेळी युती झाली. congress नं सतरा जागा लढलेल्या होत्या, बाकीच्या अखिलेश लढत होते आणि या अखिलेश यांनी जवळपास आत्ता या क्षणापर्यंत छत्तीस जागा ज्या आहेत त्या स्वतःच्या बळावरती मिळवलेल्या आहेत. अर्थात हे कल आहेत, अंतिम चित्र आपल्याला अजून थोड्या वेळानं स्पष्ट होईल, पण इतक्या मोठ्या संख्येनं यश मिळालेलं आहे एकट्या उत्तर प्रदेशामध्ये. विरोधकांच्या बाजूनं दुसरे स्टार उमेदवार किंवा नेते ठरलेले आहेत ते म्हणजे टी एम सी. पश्चिम बंगालमधले जेव्हा एक्झिट पोल येत होते तेव्हा सगळ्यांचा दावा हा होता की पश्चिम बंगालमध्ये भाजप मुसंडी मारणार आहे, अठरापासून चोवीस पंचवीस पर्यंत जाईल, पण प्रत्यक्षामध्ये भाजपचा आकडा नऊ पर्यंत खाली आलेला आहे, म्हणजे निम्म्यानं खाली आणलेला आहे. आणि त्यामुळं ममता बॅनर्जी यांनी जी काही लढत बंगालमध्ये दिलेली आहे आणि भाजपचा विजयरथ रोखून धरलेला आहे, त्याचं पूर्ण श्रेय जे आहे ते akhiesh yadav आणि ममता बॅनर्जी यांना जातं. महाराष्ट्रामध्ये अर्थातच ते महायुतीला जातं. तिघांनी एकत्रितपणे जवळपास तीस एकतीस जागांवरती आता ते आघाडीवरती आहेत आणि सिग्निफिकंटली आकडा जो आहे तो भाजपचा पण कमी झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये भाजपचा आकडा आता अकरावरती आलेला आहे, जवळपास निम्म्यानं महाराष्ट्रामध्ये सुद्धा कमी करण्यामध्ये महायुतीला यश आलेलं आहे. आणि त्यामुळं हा एकंदरीत जो आहे तो देशाचा आपल्याला कल दिसतोय. त्यातही एकाची एक इंटरेस्टिंग कमेंट होती मगाशी मी बघितली की गुजरात एक वेळ आपण समजू शकतो की मोदी शहा गुजरातचेच आहेत, गुजरातमध्ये इन्व्हेस्टमेंट येते मग पंतप्रधान मोदी झाल्यानंतर, पण मध्य प्रदेशचा पाठिंबा जो आहे त्याचं कारण काय हे मात्र कळत नाहीये. मध्य प्रदेशच्या म्हणजे गेल्या वीस वर्षांपासून तिथं राज्य सरकारसुद्धा बदलत नाहीये, केवळ आणि केवळ भाजपलाच मतं दिली जात आहेत आणि आता सुद्धा पैकीच्या पैकी जागा ज्या आहेत त्या मध्य प्रदेशने दिलेल्या आहेत. भाजपसाठी म्हणजे सगळ्यात मोठा गेन जो आहे तो कुठे झाला असेल तर तो ओडिशामध्ये झाला आहे. ओडिशामध्ये भाजपचा मुख्यमंत्री बनण्याची शक्यता तर आहेच, हे राज्य पहिल्यांदाच भाजप स्वतःच्या ताब्यात घेत आहे, पण सोबतच जवळपास एकोणीस जागा भाजप एकट्या ओडिशामध्ये जिंकत आहे. आता तुम्ही कल्पना करून बघा की जर ओडिशामध्ये हा परफॉर्मन्स भाजपला करता आला नसता तर भाजपचा आकडा दोनशे वीस वरती आला असता आणि त्या स्थितीमध्ये मग भाजपला दोनशे बहात्तरचा आकडा गाठणं हे आणखीन अवघड होऊन बसलं असतं. आणि म्हणून ओडिशानं एक प्रकारे भाजपला वाचवलं हे सुद्धा म्हणता येईल. विरोधकांच्या दृष्टीने जर बघितलं तर सर्वाधिक निराशा बिहारमध्ये झालेली आहे, कारण तेजस्वी यादव यांनी प्रचार तर खूप चांगला केलेला होता, पण अपेक्षित यश जे आहे ते बिहारमध्ये आत्ता तरी आलेलं नाहीये, कारण नितीश कुमारांना पण चांगल्या जागा मिळाल्या, भाजपला पण चांगला जा चांगल्या जागा मिळालेल्या आहेत आणि त्यामुळं हे असं चित्र आहे. आता एक्झिट पोल ज्या पद्धतीनं सादर केले गेलेले होते देशामध्ये, हा एक्झिट पोल म्हणजे पूर्णपणे एक फ्रॉड होता का, त्याच्या पाठीमागं काही इतर इनर मोटिव्ह होते का, याची सुद्धा चौकशी करण्याची वेळ आलेली आहे. कारण तुम्ही बघा की एक्झिट पोलच्या आकड्यांमुळं काल शेअर बाजार एकदम प्रचंड उसळी घेऊन होता, जवळपास तीन चार टक्क्यांनी एका दिवसामध्ये वाढलेला होता. आणि आज या शेअर बाजाराचं जेव्हा प्रत्यक्षातले आकडे आले त्याच्यानंतर, म्हणजे मी मगाशी बघितलं तेव्हा सहा हजार अंकांनी सेन्सेक्स कोसळलेला होता. लाखो कोटींचं नुकसान जे आहे ते झालेलं आहे. याच देशाचे गृहमंत्री जाहीरपणे मुलाखतीमध्ये सांगत होते की तुम्ही स्टॉक्स खरेदी करा आणि चार जूनला हे स्टॉक्स जे आहेत ते उसळी घेतील. निर्मला सीतारामन सांगत होत्या की स्टॉक्स घ्या तुम्ही आणि मग ते स्टॉक्स जे आहेत ते उसळी मारतील, तुम्हाला फायदा होईल. त्यामुळं अशा पद्धतीनं एक प्रकारे विधानं करून हा एक सिस्टमॅटिक फ्रॉड होता का, याच्या पाठीमागं कुठली यंत्रणा काम करत होती हे देखील आता नीट तपासण्याची वेळ आलेली आहे. कारण एक्झिट पोलच्या आकड्यांमध्ये तीनशे साडेतीनशेचे आकडे होते, ते न होता अडीचशेच्या आकड्यापर्यंत भाजप आता येऊन ठेपलेली आहे. आणि त्यामुळे विचार करा की इतक्या सगळ्या यंत्रणा ताब्यात असताना भाजपची ही स्थिती झालेली आहे. आता पुढच्या काही तासांमध्ये आपल्याला या पण गोष्टी ऐकायला मिळतात की चंद्राबाबूंना अप्रोच केलं जाईल, नितीश कुमारांना अप्रोच केलं जाईल, शरद पवारांनी फोन केल्याच्या चर्चा होत्या, पण शरद पवारांनी अगदी थोड्या वेळापूर्वी पत्रकार परिषदेमध्ये ही गोष्ट नाकारली आहे. त्यांनी म्हटलं की आत्ता या क्षणापर्यंत तरी मी त्यांच्याशी चर्चा केलेली नाहीये, पण कदाचित पुढं मागं चर्चा ते करू शकतील. महाविकास आघाडीचा जो प्रयोग महाराष्ट्रामध्ये झालेला होता, आकडे जास्त असताना सुद्धा भाजपला सत्तेपासून दूर ठेवलं गेलेलं होतं, तेच आता देशामध्ये घडतंय का? आणि हे सगळे लोक जे आहेत इतर, विशेषतः चंद्राबाबू आणि नितीश, ते मोदींना रोखण्यासाठी आपली बाजू पलटतायत का हे बघावं लागेल. साहजिकच राष्ट्रपतींनी बोलवल्यानंतर यावेळी मोदींचा शपथविधी जो आहे तो देखील तातडीनं होण्याची शक्यता आहे. ग्रँड हो करण्यापेक्षा पहिल्यांदा सत्ता स्थापन करणं हे त्यांचं लक्ष असेल. त्या दृष्टीनं एन डी एची सुद्धा उद्या बैठक होणार आहे आणि अगदी जीतनराम मांझी ज्यांची एक जागा आलेली आहे त्यांना सुद्धा फोन करून बोलावलं जात आहे. शिवसेना, अकाली दल सारखे पक्ष गेल्या दहा वर्षांपासून भाजपसोबत होते, तेव्हा या एन डी एची आठवण येत नव्हती, एन डी एच्या बैठका होत नव्हत्या कधी. त्या एन डी एमध्ये आता एक खासदार असलेल्या पक्षाला सुद्धा इतक्या तातडीनं फोन जातोय, अमित शहा फोन करतायत अशा बातम्या येत आहेत आणि त्यामुळं चित्र किती बदललेलं आहे याचा अंदाज तुम्ही घेऊ शकता. साहजिकच महाराष्ट्राचा निकाल सुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे. आपण आत्ता महाराष्ट्राबद्दल फारसं बोललेलो नाहीयेत, पण महाराष्ट्राबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ मी थोड्याच वेळात करेन, तेव्हा आपण त्याच विश्लेषणासह अजून भेटू. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील नक्की कळवा. धन्यवाद.